नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, सध्या थंडी वाढत आहे, त्यामुळे आपल्या गाईचे दुधाचे उत्पादनसुद्धा घटत आहे असे बऱ्याच पशुपालकांचे म्हणणे आहे. मग ते विचारतात की दूध घटू नये, दूध उत्पादन कमी होऊ नये होऊ नये या कडाक्याच्या थंडीमध्ये आपल्या गाईचे दूध हे टिकून राहण्यासाठी घरगुती उपाय काय करावा असा त्यांचा प्रश्न असतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये एकदम गुणकारी असा घरगुती उपाय सांगणार आहे, एकदम रिझल्ट देणारा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या वापराने तुमच्या गाईचे दूध हे या थंडीमध्ये थोडेही कमी होणार नाही, उलट दुधाचे उत्पादन वाढवून मिळू शकते. पण हा उपाय बघण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळेल. पशुपालक मित्रांनो, आता काय सध्या दुधाला दर हा आपण जो दूध प्रोडक्शन करतो त्या कॉस्टपेक्षासुद्धा दुधाला दर कमी आहे आणि आता थंडीसुद्धा वाढत आहे, त्यामुळे दुधाचे उत्पादनसुद्धा घटत आहे. म्हणून आपण काय करायचं की आपण जो पण आपल्या दुधाच्या जनावरांना जो खुराक देतो त्याच्या तीस ते चाळीस टक्के आपल्याला काय करायचे की बाजरीचा भरडा घ्यायचा आहे. म्हणजे समजा तुम्ही दहा किलो खुराक देत असाल तर त्यामध्ये तीन ते चार किलो बाजरीचा भरडा वापरायचा आहे आणि पहिला आपण जो खुराक देतो दहा किलो त्यामधला तीन ते चार किलो खुराक कमी करायचा आहे. बाजरीच्या भरड्याने तुमच्या गाईला थंडीचा त्रास होणार नाही आणि तुमच्या गाईचे जे दूध आहे ते कमी होणार नाही. याच्या उलट तुमच्या गाईचे दूध वाढवूनसुद्धा तुम्हाला मिळू शकते. आता या बाजरीच्या भरड्यामध्ये आणखीन काही वस्तू मिक्स केल्या तर आणखीन चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, त्या वस्तू कोणत्या, तर एक आहे मोहरी, दुसरा आहे लसूण, तिसरा आहे गूळ, तर तुम्हाला माहितीच आहे ते उष्णतावर्धक आहे, आणि हळद, याने सुद्धा इम्युनिटी वाढते. या आता या गोष्टी ज्या आहेत त्या किती प्रमाणात घ्यायच्या त्या तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये गाईचे शरीर हे गरम राहण्यासाठी, म्हणजे गाय आपली चांगली ॲक्टिव्ह राहण्यासाठी, तिला थंडी न वाढण्यासाठी आपण त्या गाईला काय करायचे की लसूण खाऊ घालायचं आहे. आता काही जनावरे हा लसूण खात नाहीत कारण याचा वास येतो, म्हणून शक्यतो लसूण बारीक करून खुराकामध्ये मिक्स कर करायचा आणि तो खाऊ घालायचा आहे. आणि हा जो लसूण आहे तो किती घ्यायचा तर त्याचे प्रमाण तुम्हाला सांगतो की लसणाचा जो एक गड्डा असतो पूर्ण, तो एक गड्डा पूर्ण घ्यायचा आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करून साल्टं काढून बारीक करून आपल्याला द्यायचं आहे. याप्रमाणे आपण थंडीचा जो प्रभाव आपल्या गाईवर होणार आहे त्या गाईला आपण लसूण द्यायचा. आता पुढचा जो घटक आहे तो म्हणजे गूळ. हा तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की गुळामध्ये उष्णता असते, म्हणून थंडीमध्ये दुधाच्या जनावरांना गूळ हा नक्की खाण्यास द्यावा आणि त्याच्या प्रमाणे साधारण दोनशे ते तीनशे ग्रॅम दररोज द्यावे, कारण गूळ हा एनर्जीचा मोठा स्रोत आहे. आणि या गुळासोबत आपण हळदसुद्धा वापरायची आहे.
मित्रांनो, ह्या हळदीमुळे आपल्या गाईची इम्युनिटी पॉवर चांगल्या प्रकारे वाढते, त्यामुळे हळद ही पंचवीस ते तीस ग्रॅम पर डे आपल्याला वापरायची आहे. फॉर आता ह्या ज्या घरगुती आपण गोष्टी घेतलेल्या आहेत या सर्व घरगुती ज्या घटक घेतलेले आहेत त्याच्याबरोबर आणखीन एक वस्तू आपल्याला घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरी ही सुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. याच्या मार्फतसुद्धा जनावरांची इम्युनिटी चांगल्या प्रकारे वाढते, त्यामुळे गाईला थंडीची जास्त थंडीचा जो असर आहे तो जास्त होत नाही, त्यामुळे तिचे दूध हे कमी होत नाही. आणि म्हणून मोहरी ही बारीक पावडर करून घ्यायची आहे मोहरीची, आणि साधारण दररोज शंभर ते दोनशे ग्राम मोहरी घ्यायची आणि त्याची पावडर करायची. याप्रमाणे आपण काय करायचं की या गोष्टी घ्यायच्या आहेत. आता हळद वीस ते तीस ग्रॅम, गूळ हा दोनशे ते तीनशे ग्रॅम आणि लसणाचा एक गड्डा, या सर्व गोष्टी बारीक आपल्याला चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आणि आपण आपण जो गाईला खुराक देतो त्या खुराकामध्ये ॲड के करायच्या आणि हा दररोज खुराक आपल्या दुधाच्या गाईला थंडी मध्ये द्यायचा आहे. मित्रांनो, तुमच्या गाईला हा कधी द्यायचा आहे हे जे फॉर्म्युला आहे तो जोपर्यंत तुमची गाय गाभण राहत नाही, म्हणजे विल्यापासून सुरुवातीचे दोन तीन महिने किंवा चार महिने या काळामध्येच आपल्याला हा फॉर्म्युला वापरायचा आहे. जर गाय तुमची गाभण असेल किंवा गाभण गेली असेल तर हा फॉर्म्युला तुम्ही वापरू नका, कारण हा उष्णतावर्धक आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला तुम्ही वापरला तर तुमच्या गाईचे दूध हे थंडीमध्ये कितीही कडाक्याची थंडी असेल तर घटणार नाही. आता बऱ्याच केसमध्ये असे होते की थंडी पडायला लागली की दूध झपझप आटण्यास सुरुवात होते, तर हा प्रकार होत नाही, त्यामुळे आपण या फॉर्म्युलाचा वापर करावा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.